नमस्कार, आपण पाहतात KDMC live update. Kalyan Dombivli महानगरपालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या आदेशानुसार उपायुक्त अनधिकृत बांधकाम अवधूत तावडे, परिमंडल 1 उपायुक्त प्रसाद बोरकर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी टिटवाळ्यातील अप्रभाग क्षेत्रातील 90 फुटी रिंग रोडच्या बाह्य वळणालगत बांधण्यात आलेल्या अनधिकृत चाळीतील 2 रूमवर तसेच 85 जोथ्यांवर अप्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे यांनी धडक कारवाई केली. अप्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे यांच्याशी संपर्क साधला असता यापुढे देखील अशीच कारवाई सुरू राहणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली. अशाच प्रकारे आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.